तरी पण चालतंय, काय नाही. तू नुसतं गेली असती ना, तुझं पायच तोडलो असतं मी तिथं येऊन. आणि तो जो आलता ना घ्यायला, त्याला पण मग माझा हिचका दाखवला असता.
कोणी आलंच नव्हतं इथं.
मग अशी फोन कशी काय केलेली मी चालली म्हणून?
माझ्या पायानं जाणार होती न कसं?
तुझ्या पायानं होय. मला माहित नाही का कोणता कुत्रा आला होता का नाही? मला काय माझी पोरं सांगत नाही ती का? आर्यन, तू गप्पा मध्ये बोलू नको, तू सायलेंटच राहा. मी हाय एकटा खंबीर. आणि तू बोल आता, का बरं तू जाणार होती? कारण सांग जाण्यामागचं.
काय तुझ मार खात बसू का इथं?
तुझं तो असा जर दिला ना पूजा तुला दाताडा तशी काढते ना तू.
हा, तुझं आता. दिला.
हा, म्हणून मी गप जाऊ दे, माझं मन पगळतंय.
मारल्यावर पण व्हिडिओ चालू असलं तर मला हसू येतंय का की व्हिडिओ मध्ये रडताना नाराज दिसू नये म्हणून हसते मी. माहित आहे का? माझ्या जीवाला माहित आहे तुम्ही किती ताप करता.
मी तू अशी हसते म्हणूनच प्रेम करतो, जाऊ दे म्हणून.
अय्या, जाऊ द्या कुत्र्यावर प्रेम.
हा. हा.
कुत्रीवर.
कुत्री. हा.
कुत्रीवरच प्रेम करत असाल, माझ्यावर तर येत नाही.
हा हा. तुला एवढं कसं बघवलं नाही? लेकराकडे गेलेलो मी, 5 मिनिटं मला बसाय भेटला नाही, गेलो तसा तिथनं पळालोय परत मी.
कुणाच्या लेकडाकडं?
हा, कुठं गेल्याला माहित नाही.
कुणाच्या? हा, मी काय जाऊ नका म्हणले का?
मग तिथं जाऊस पर्यंतच कस काय पळत होती तू?
हा हा, कस काय माहित नाही का काल भांडणं झालेली?
मग मग काय झालं?
मग काय झालं?
तुझ्या आईबापाच्या घरात होत नाही भांडणं?
आई बापाच्या घरात मारायचं असतंय का सारखंच?
हा. कोण मारलं ग तुला?
अजून दादा फोन लावून सांगता की दादा मारहाण केली नाही, उगच म्हणते, उगच म्हणायला मला यायला लागले का?
दादाला माहित आहे नेता त्यांचा हाय कसा ते.
मला सांगू नका.
शायनिंगच मारायला लागली तिथं नुसतं मला बसाय सुद्धा पोरं नुसतं मामा जेव मामा जेव.
कशा
आणि मामी इकडं घोड्यावरच होती.
घोड्यावर.
हा.
तुम्ही काय
आणि तो तुम्हाला सांगतो, तो पोरगा काय बोलला माहिती आहे ना, तुम्ही त्या व्हिडिओत बघितलं पण असाल, आमच्या बहिणीचं वाटोळं करून टाकलं. तो बहीण हिलाच म्हणत होता, हिलाच हिलाच, ही डुक्कर तोंडी त्यांची बहीण लागते, मामी पण लागते आणि बहीण पण लागते.
बरंच मला डुक्कर तोंडे आहे, डुक्करच आहे मी.
हाय तू,
हा, डुकराला आणून स्वयंपाक करायला लावायचं.
तुला तेवढं निमित्तच भेटलाय करायचा. ही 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 ही
धुतलं नाही अंगावरचं शर्ट बघा पहिल्यांदा.
असू दे असू दे, धुणारे धुतील की.
धुणाले देतील की कोण येऊन धुणाले ते?
हा आहे त्या माझ्या, तू येऊन धुणार आणि कोण दुसरं, दुसरं कोण धुणार आहे?
माहित आहे किती
<laughs> तिचा मध्ये विषय आणू नको, कुठला कुठं पण खेचू नको.
कुठल्या कुठं
एवढा तुला पळायला जोर आलता काय? तू गेली असती ना आणि त्या कुत्र्या नेली असती ना, पैशाची चोरी लावलं असतो मी.
तुम्ही कसं पण
माझ्या घरात उंदर उपाशी का मरणा, हा म्हणलं असतं लाखभर रुपये घेऊन गेली.
अरे बापरे, अरे बापरे,
हा तसंच बोललो असतो मी. बघ तू गेली असती ना, मी आर्यनला काय बोललेलो तोच, आर्यन ती जात असेल तरी तू हालायचं नाही, मेन तर आडव म्हणलं हालूच द्यायचं नाही तिथून, मला येऊपर्यंत थांब. तो फक्त इथं थांबला पाहिजे होता मला येऊपर्यंत, मग दाखवलं असतं.
दाखवत असत.
आणि लई बोलते ही, तुम्हाला वाटतंय बोलत नाही.
काय बोलत नाही? मला पण बोलायला तोंड आहेच की नाही बोलायला? तोंड आहे नाही का मला बोलायला? तुम्ही कसं बोलता?
बघितलं का? बघितलं का? ऐका ऐका,
बघितलं का, ऐकलं का
आतल्या आत रडती म्हणा, लई ताप केला.
तुम्ही? ऐकलं काय?
काय ताप केला ग तुला? काय ताप केला तुला?
काय ताप केलं?
हा काय ताप केला तुला?
काय ताप केलं?
काय
3 दिवसापासून त्रिशा रडायली तर त्याला घेताव का जवळ? उगाच त्रिशा हे सोनं अलीकडे ये ग, पिल्ल अलीकडे ये ग.
आता घेऊन बसतोस तुझ्या जवळ 12 महिने. कशी करते गपकी उग,
कसं करते ग? गपकी उग.
पुढं जाऊपर्यंत तुला कस काय पळू वाटला?
काय मी जाणारच आहे, तुमच्या तोंडावर सांगायली मी. आज पण उद्या पण परवा दिवशी पण मी जाणारच आहे. तुम्हाला वाटत असल, तुम्हाला वाटत असल जाणार आहे आता आईकडं बापाकडं, तिकडं पण जाणार नाही.
तू कशी जाते ते बघणारा नेत्या मी इकडे. तिथं कोण विचारतच नाही.
मी तिथं जाणार पण नाही, विचारत नाही. तुमच्यासारखं हात हलवून बोलणार.
मग जाती कुठं? जाती कुठं?
जाणार, माझ्या मनाला येईल तिथं जाणार.
कुठं मनाला येतंय तुझ्या?
येईल तिथं मनाला
हा तिथं जात नाही, कुठं जाती सांगून तरी जा की आम्हाला हुडकायला बरं.
जाणार आहे. कशाला हुडकायला?
उरक रे तू, उरक.
तुम्हाला कोण हुडका म्हणायलंय?
हा कुठं जाते?
जाणार आहे मी कुठं माझ्या मनाला येईल तिथं.
कुठं? तू डोक्यात बसू नको, तुला सांगतोय नीट राहा.
हा डोक्यात बसू नको. हा माहित आहे.
हा हानटा करायचं नाही.
मग बोट दाखवू दाखवून काय
नात नाती मालवाची का
तू बेलन कशाला घेतलाय हातात? वरती कर.
तिथं पल्ल्याला घेतली काय टाकू?
माझ्या अंगावर बेलन टाकायले काय?
तुमच्या अंगा टाकायला काय मला यायला लागलंय का तुमच्यासारखं?
हा काल कसं उलटा हात असा पकडला तू माझा तसं.
कसं पकडला?
हा
मला मोप मारायला ते तोंड दाबल्या, तोंडाला किती लागलंय हो का? काही लागलं नाही का? एवढं मोठं लागलंय की
काय नेमकं तू अशी ए नीट राहत जा इज्जतीत, खाशील मार.
नाही की राहणार नाही. इज्जत सोडून वागणार आहे आता.
इज्जतच नाही आई बापानं वळणच लावाय नाही आम्हाला.
मग तुम्हाला लावलंय बाबा.
हाय बाबा, आम्हाला वळण आहे.
माहित आहे, माहित आहे किती आहे म्हणून
हा तुझ्यासारखा बिगर वळणी गाडा नाही आमचा. ए तू जा रे, तू उरकायला लाव त्याला जा.
माहित आहे किती वळण आहे ते.
साडी घातलेली का आर्यन हिनं?
घालली होती, घातली होती.
लगेच काल पण लगेच टुणुकन तयार झाली साडी घालून.
तुम्ही म्हटलं का ह्याला घेऊन जाऊ नका, तेव्हा काढली साडी आणि गाऊन.
बघ.
लेकरं पण तशीच आहे ती. माल दिल्यावर चांगलं वाटतंय तुम्हाला पण तसं.
अजून मार.
तुला मार म्हणतात अजून त्यांनी.
अजून मार ह्याला ह्याला सगळे पार्ट पार्ट काढून भंगार.
<laughs> पार्ट पार्ट काढून भंगार विका.
मग जेवायला मोप वाढते ती पार्ट.
तुला दुसरा निमतच नाही जेवायचं.
जेवायचं.
माझी एवढीशी एवढीशी पोरं पण काय बोलते तेवढी पण अक्कल नाही तुला अक्कल.
मग तुम्हाला दाखला, मला नाही.
ए पूजा.
हा. आय उगाच्या उगा मला का ताप देतो सारखंच?
मला उलट बोलायचं नाही, इज्जतीत राहायचं.
इज्जतीत.
हा, खायचं प्यायचं लाड ठेवायचा.
कशाचं लाड?
हा. तुझं देईल असा उलट्या हातानं राप म्हणे.
मी औषध पिवषध पिऊन मरणार.
तसं बोल नको सोना.
तसं सोना फिना.
तशी बोलत नको जाऊ.
तसं.
काय पण तसलं म्हणू नये.
म्हणून.
प्रेम आलंय.
प्रेम आलंय काय कुत्र्यावर का?
रडती कशाला आता?
रडायला का मला काय रोग आलाय?
रोगीटच दिसायली आता.
लगीटच आहे मी, राहू द्या.
धमक्या देती का काय मला औषध पेईल आणि ही पेईल म्हणून?
काय मी मरणार आहे आज पण, उद्या पण, परवा दिवशी पण मरणार आहे. नाही तर कुठेतरी जाणार आहे.
एवढा वैताग आलाय काय तुला? मीच निघून जातो ना कुठंतरी, मग राहतोच निवांत.
कोण?
तू.
तुम्ही गेल्यावर काय तुमची तिन्ही लेकरं सांभाळत बसू काय?
माझीच आहे ती काय फक्त ती, तुझी नाही ती काय?
माझी नाही ती.
सांभाळलाय मी पण त्यांना खूप.
माहित आहे.
तसलं औषधन हेन तेन मला तू धमक्या देत जाऊ नको.
धमकी.
हा, तुझ्या आई बापाला तसं सांगायचं.
कशाच आई बापाला?
मला नाही सांगायचं तसलं धमक्या.
आई बापाला 15 दिवस झाले फोनवर बोलली सुद्धा नाही.
बोल नाही बोल, माझं काय बिघडलं नाही. त्यांनी विचारतच नाही ते तुला म्हणून बोलत नाही.
मग तुम्हाला तुमची आई बाप विचारते ते माहित आहे मला.
नेताशिवाय राहत नाही त्यांना.
हा, राहत नाही.
हा, बघती की नुसतं दादाकडे गेलतो कल्याणला तर दिवसात 5 बाऱ्या फोन येत होता.
माहित आहे.
हा, तेवढं काळजी करतोय माझा बाप.
बाप.
हा.
माहित आहे किती.
आणि आई पण माझ्यावर किती प्रेम करते ते तुला पण माहित आहे.
माहित आहे मला.
हा, दिवसात एकदा तरी तोंड बघती माझं आणि मी तिचं.
माहित आहे.
तुझ्यावानी नाही इथल्या इथं येऊन त्या दिवशी मासं तिथल्या तिथं देऊन तिथून पळून गेलाय तुझा बाप, पर इथवर नाही आला.
इथं मासा दिलं नाही का?
मासं दिलं पण त्या पोराकडे पाठवून दिलं, त्याला काय पकडलं होतं काय?
आलता नाही का?
आलतं नाही का? ए, तुझा बाप आला नाही का आला? मला काय त्यानं घेणं देणं नाही, तो काय कुठलं मला काय सोनं दागिना.
आलाय का माझ्या बापाचा मध्ये?
ए, तसं तोंड करून बोलू नको.
तसं तोंड करून बोलू नको.
तो काय मला काही सोनं नाणं घेऊन नाही देणार. आला काय आणि गेला काय, जाऊ दे तिकडं. मीच तशांना त्याला वाटत असेल तो येत नाही.
लग्नात दिलं नाही का सोनं? तुम्हीच विकून खाल्ला.
पोरासाठी विकला मी. माझं सोन्यासारखं लेकरू वाचलं बस.
पोरासाठी. आता आणून द्या माझं माझं सोनं.
तू ऐक, पुढचं ऐक.
ऐक.
तुला आणून दिलंय, पण तू पुढचं ऐक.
काय आणून
तुझ्या बापाला वाटत असेल तो इथं येत नाही, अरे त्याला मीच जवळ येऊ देत नाही. चल पळ.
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 कुत्र्यासारखा आलो. गप्प नाही.
काय काय?
काय?
नाट करते काय?